नमस्कार, आज बनवणार आहे आपण JirA RicE आणि गोड आंबट वरण. चला तर मग करू तयारी. तुरीची डाळ घेतलेली आहे मी, ही पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुरीची डाळ पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कुकर गरम करायला ठेवलेला आहे, त्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. पाणी गरम झालं आहे, त्यात एक चमचा हळद टाकून घेणार आहे मी आणि थोडासा हिंग. आणि चिंचा घेतला आहे, चिंचा टाकून घेणार आहे मी त्यात. आणि थोडंसं तेल. तेलामुळे डाळ चांगली शिजते आणि लवकर शिजते. जी धुतलेली डाळ होती ती पण मी टाकून घेणार आहे आता. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस कमी करून द्यायचा आहे आणि कुकरला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. चला तर मग तोपर्यंत आपण भाताची तयारी करून घेऊ. त्यासाठी घेतला आहे मी बासमती तांदूळ. हा तांदूळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे 2-3 पाण्याने. 2-3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि हे आता अर्धा तास असेच भिजायला ठेवणार आहे मी. भातासाठी मी एक पातेलं ठेवलं आहे गरम करायला, त्यात पाणी टाकून घेणार आहे. पाणी नॉर्मल आपल्याला भाताला जेवढं लागतं त्याच्यापेक्षा जास्त ठेवायचं आहे. तर मी इथे 2 तांबे पाणी गरम करून घेणार आहे. 1 चमचा तूप टाकलेला आहे मी. तुपामुळे काय होतं, मऊ राहतो भात आणि मोकळा मोकळा होतो. यात टाकून घ्यायचा आहे धुतलेला तांदूळ.
आणि या भाताला आपण 75% शिजवून घेणार आहोत. 75% भात शिजला आहे. गॅस बंद करून द्यायचा आहे आपल्याला आणि हे आता भात काढून घ्यायचा आहे. त्यासाठी मी खाली कटोरा ठेवला आहे, वरती गाळणी ठेवली आहे. गाळणीमध्ये आपल्याला भात ओतून घ्यायचा आहे. शिजलेल्या भातावरती गार पाणी टाकून घ्यायचं आहे. गार पाणी टाकल्यामुळे हा भात एक दुसऱ्याला चिपकत नाही आणि छान मऊसूत मोकळा मोकळा होतो. आणि असंच गार होऊ द्यायचं आहे आता. JirA RicE बनवण्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली, त्यात तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण जिरं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. जिरं तडतडलं की लगेच आपल्याला भात टाकून घ्यायचा आहे. भात पण बघा कसा मोकळा मोकळा झाला आहे. आणि हा भात छान मिक्स करून घ्यायचा आहे. छान मिक्स झाला आहे. तर थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेणार आहे, अगदी बारीक बारीक कट केलेली आहे आणि एक जीव करून घेणार आहे. या पद्धतीने हॉटेल स्टाईल JirA RicE तयार झालेला आहे. डाळीला तडक्यासाठी लागणारं साहित्य: मीठ, जिरी, मोहरी, कोथिंबीर, टमाटर, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण, गूळ आणि हिंग. कोथिंबीर मी कट करून घेणार आहे, टॅमॅटो कट करून घेणार आहे, मिरच्या पण कट करून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि लसूण साफ करून कट करून घ्यायचा आहे, कढीपत्ता पानं काढून घ्यायचे. चला तर मग आपण तयारी करू. साहित्य सगळं कट करून झालेलं आहे आपलं. चला तर मग आपण फोडणी करून घेऊ. कढई गरम करायला ठेवली आहे मी, त्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यात आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मी 1.5 चमच मोहरी टाकली, 1 चमच जिरे, थोडासा हिंग, कढीपत्ता, लसूण आणि हिरवी मिरची पण टाकून घेणार आहे मी. यात थोडं मीठ टाकायचं आहे, म्हणजे मिरची जर दाताखाली आली तर तिखट लागत नाही. मिरची पण फ्राय होऊन गेली छान. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो आता चांगला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. टोमॅटो पण छान शिजला आहे. यात आपण डाळ टाकून घेणार आहोत. यात आपल्याला घट्ट पातळ जसं पाहिजे आवडीप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं आहे. यात चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि मी गूळ टाकणार आहे, थोडा गूळ टाकायचा आहे. गुळामुळे खूप छान लागतं वरण. चिंच पण एकदम छान शिजून गेलेली आहे डाळीमध्ये. डाळ आपली छान उकळलेली आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत त्याच्यात. ही आंबट गोड डाळ खूप छान लागते खायला. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये.